ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथमध्ये आनंदसखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याअंतर्गत गृहस्वामिनी प्रभागाची हा कार्यक्रम घेण्यात आला. माजी नगरसेविका रेश्मा गुडेकर आणि शिवसेना विभाग प्रमुख सचिन गुडेकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथच्या महालक्ष्मी नगर भागात गुडेकर कुटुंबियांच्या वतीनं आनंदसखी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदाही या महोत्सवात विविध खेळांमध्ये महिलांनी सहभाग घेतला. इथं महिलांसाठी खास सेल्फी पॉइंटही ठेवण्यात आला होता. विजेत्या महिलांना आयोजकांच्या वतीनं पैठणी, सोन्याची नथ तसंच आकर्षक बक्षिसं देण्यात आली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी या ठिकाणी एक आनंद सखी महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. हे आमचं नववं वर्ष आहे. या ठिकाणी महिला खूप मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी होतात. खूप त्यांना असं आनंद होतो, ह्या कार्यक्रम कधी येतो असं त्यांना झालेलं असतो. आम्ही दरवर्षी त्यांच्यासाठी नवनवीन खेळ, नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. त्यामध्ये त्या उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देतात, त्यामुळे आम्ही हा खेळ करण्यासाठी आम्हाला अजून ऊर्जा निर्माण होते.
त्या महिलांनी नोंद घ्यावी.
या ठिकाणी आम्ही महिलांसाठी गृहस्वामिनी प्रभागाची या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. यामध्ये दरवर्षी आम्ही प्रत्येक महिलेला, जी विजेती महिला असते तिला पैठणी व सोन्याची नथ तसेच खूप सारे आकर्षक बक्षिसे आम्ही या ठिकाणी देत असतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.